हे सर आहे आपल्यासोबत, हे परभणीतून निघाले मुंबईसाठी आणि जाताना हे जाणार छत्रपती संभाजीनगर आणि समोर कुठं म्हटलं तुम्ही?
कोपरगाव मार्गे, कोपरगाव इगतपुरी मार्गे मुंबईला जातो.
कोपरगाव मार्गे, इगतपुरी मार्गे मुंबई जाणार. तर जाताना रस्त्यामध्ये ज्या पण जिल्हा परिषदच्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहे त्या शाळेमध्ये जाऊन हे मोबाईलच्या संदर्भात जे आता आजकालच्या मुलांचं मोबाईल बघण्याचं जास्त प्रमाण वाढलं आहे त्याच्या संदर्भात जनजागृती करताय.
हम्म.
तर हे तुम्ही स्वतःहून तुमच्या डोक्यात ही आयडिया कशी आली?
हो हो हो. माझी दोन्ही मुली कोविड नंतर मग मला लक्षात आलं की आता यांचा मोबाईलचा वापर बराच वाढला आहे, म्हणून मग आम्ही विचार केला की आपण तो बदल आणायचा आहे.
अच्छा,
मग आम्ही रोज त्यांना वीस मिनिट वाचन घेऊ लागलो आम्ही नऊ वाजता घरी आल्यावर.
हां,
आणि नंतर मग त्यामुळे तो बदल असा आला की त्यांचा मोबाईलचा वापर जो आहे तो शून्य मिनिटावर आला, स्क्रीन टाईम झिरो झाला.
अच्छा.
मग मी विचार केला जर घरातून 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 झालं.
म्हणजे याची सुरुवात जी आहे ती तुमच्या फॅमिलीपासून केली, घरापासून केली आणि नंतर आता तुम्ही ती जनजागृती प्रत्येक शाळेत जाऊन करता.
हो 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 हो. जनजागृती प्रत्येक शाळेमध्ये. हो.
तुमच्या कामाला सलाम आहे राव. आणि हे आयडिया तुम्हाला सुचली आहे याच्याबद्दल खूप तुमचे मानले तेवढे आभार आहे.
धन्यवाद.
चालेल चालेल सर, ओके. हो.